1 किलो मी मैदा घेतलेला आहे.
पाऊण वाटी रवा घालायचा आहे. वाटी एवढं आपल्याला दूध घ्यायचं आहे.
1 कप जर दूध असेल तर 1 कपच साखर यामध्ये जाईल आणि हे छान साखर विरघळेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. साखर छानपैकी विरघळली पाहिजे. यामध्ये तूप घालण्याची तुम्ही गडबड करू नका, त्यामुळे कसं दूध हे फाटतं. या टिप्स नक्की फॉलो करा. शंकरपाळी हे दिवाळीलाच बनवायचं असं नाही, तर आपल्याला जेव्हा जेव्हा खायची इच्छा झाली तर तेव्हाही बनवू शकतो.
चांगले वितळून घ्यायचे. छानपैकी असं गरम झालेलं आहे, पाहू शकाल. तूप तुम्हाला करून दाखवले, तोच तूप मी घालते आता. साधारण 1 वाटी एवढं तूप घालायचे आपल्याला.
तूप कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे.
छान कडकडून घ्यायचं.
1 किलो मी मैदा घेतलेला आहे. दूध घालून घ्यायचे आपल्याला. चमच्यानेच आधी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. जसजसं तुम्ही मिक्स करायला सुरुवात करणार तसतसं ते घट्ट होण्यासाठी सुरुवात होते. आता छान असं तुम्ही पाहू शकता चांगलं असं एकजीव झालेलं आहे. तर आपण जेव्हा चपातीसाठी पीठ मळतो तर तसं मळायचं नाही आहे, आपल्याला उबडधोबडच असं मळायचं आहे. जसं जसं टाईम जातं तसं तसं तूप खेचायला ना सुरुवात होते. हलकंसं गरम आहे तोपर्यंत असं नरम लागेल. पीठ जर सुकलं, थोडं थंड झालेलं आहे, तर आपण पिठाचा गोळा मळून घेऊया.
थोडं थोडंसं घालून घ्यायचं आहे.
झाकून ठेव हा.
आहे. लाटताना तुम्हाला भेगा दिसत असेल, हे एकदम नॅचरल आहेत, यामुळेच शंकरपाळीला चांगलं पदर सुटणार आहे, म्हणजेच कशी खस्ता होईल छान खुसखुशीत. तर छान असे खुसखुशीत होतात आणि त्याला तुम्ही नानखटही बोलू शकता, बिस्किट बोलू शकता, असं छान लागतात, सुंदर लागतात चवीला, मस्त असं तोंडात टाकल्यानंतर असे विरघळणारे असे शंकरपाळे आपण बनवत आहे. छान अशी लाटून झाली की ह्याच्या बाजूच्या कडा अशा कापून घ्यायच्या आहेत आपल्याला. तुम्हाला ज्या शेपमध्ये हवं आहे त्या शेपमध्ये तुम्ही कट करू शकता. आणि एका प्लेटमध्ये कट करून झाले की आपण काढून घेऊया. शंकरपाळ्या बनवता बनवता तळले तरीही चालतात. सगळ्या शंकरपाळ्या लाटून तुम्ही निवांत तळल्या तरीही चालतात, पण लाटून तळलेलं हे बरं पडतं. मग काय होतं ना, शंकरपाळे ती विरघळते. तळण्यासाठी उशीर केला ना तर ते शंकरपाळे सगळं श्रम केलेले सगळं तुमच्या वाया जातात, मग ते तुटतात. लाटताना तुम्हाला भेगा दिसत असेल, हे एकदम नॅचरल आहेत. सगळे अशा प्रकारे मी करून घेते. तेल तापायला ठेवलेलं आहे, तेल चांगलं तापू द्यायचं, एकदम कडकडीत पण नाही करायचं. थोडं तूप गरम होऊ द्यायचं आहे. हाय हीटवर 5 मिनटं तापवून घ्या, मग नंतर मंद आचेवर ठेवा. शंकरपाळी जर विरघळत असेल सुरुवातीला, शक्यतो तुम्ही जर फर्स्ट टाईम करत असाल तर माझं सजेशन राहील तर खूप नका टाकू. सुरुवातीला 4-5 शंकरपाळे टाका आणि मग टेस्ट करा.
जर विरघळत असतील तर मग थोडा वेळ थांबा. ते का विरघळतात तर मोहन जर तापलेलं नसेल तरी ते विरघळतात. तर तुपाचं प्रमाण जास्त प्रमाण पडलेलं आहे असं समजायचं. तर मग थोडंसं पीठ अजून ॲड करा आणि हलकंसं थोडंसं गरम दुधाचा हात असं लावा आणि मग पुन्हा परत शंकरपाळी मळून घ्यायचं आणि मग लाटून घ्या, मग अजिबात विरघळणार नाही. आधी मी 5 मिनटं तेल कडवून घेतलं आणि त्यानंतर मी मंद आचेवर थोडा वेळ तेल परत कडवलं आणि मग आ हा हा काय सुरेख कलर रंग आलेला आहे. यापेक्षा जास्त तुम्ही तळू नका, अधिक अचूक प्रमाणात तुम्हाला दिलेलं आहे. याच पद्धतीने मी सगळ्या शंकरपाळ्या तळून घेते. ह्या सगळ्या आपण काढून घ्यायच्या आहेत, थंड होऊ द्यायच्या आहेत, मग आपल्याला हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहेत.
शंकरपाळी एकदम सुंदर झालेले आहेत, एकदम खुश शकाल तुम्ही. हे बघा, मस्त असे झालेले आहेत, सुंदर. असे नक्की करून बघा आणि कसे झाले मला नक्की सांगा फ्रेंड्स.